मित्र तुम्ही ती कहावत नाही ऐकेल का कोणची माहिती आहे का? तिने काय चालली हिंडी फिरी कुत्री हिंडाला. या पा, तुम्हाला लाईव्ह दाखवतो आता. ती मन वायाने गेली मित्र. या बा, इथं पा, ही कुत्री ना मित्र, ना आता नाकात दम आणून टाकलाय. नुसतं पत्राने हिंडती इकडून तिकडं, तिकडून इकडं. हा, आणि अक्षरशः एक घरावाले ना परेशान झाले तिच्या पुढं की यार ही कुत्री ह्या पत्रावरून त्या पत्रावर नुसतं होदड्या घालत राहते आणि हिला पत्रावर आवडतं मित्राहो. परेशान झाले. तुम्हाला सांगतो, महानगरपालिकावाले सुद्धा परेशान झाले तिच्या पुढं. घराला गेली, ह्या पत्रावरून त्या पत्रावर, त्या पत्रावरून ह्या पत्रावर नुसतं पळत सुटते, त्याच्या हातीच लागत नाही. ती म्हणच आहे ना ती हिंडफिरी कुत्री. ह्या ही बा ती हिंडफिरी कुत्री या बाकाची हिंडायला लागली आहे का, इकडून तिकडं, तिकडून इकडं, नुसतं पत्राने हिंडती. पाहिलं, चालली पा, एका जागेवर बसतच नाही, नुसतं हिंडी फिरी. परेशान झाले सगळे लोक तिच्या पुढे, महानगरपालिकावाले आणि ते पत्रावाले, ते घरावाले बी. लयच मोकार कुत्री.